नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला दडपे पोहे करून दाखवणार आहे. तर हे आपले नॉर्मल पोहे आहेत, जाड पोहे, जाडच पोहे घ्यायचे आणि त्याच्यामध्ये 2 चमचे मी दही घालणार आहे, कारण नारळाचं पाणी असलं ना ते घातलं तरी चालेल, पण माझ्याकडे नारळाचं पाणी नाही आहे तर मी दही घालते. ताक घातलं तरी चालेल. थोडेसे पोहे आपल्याला ओलसर करून घ्यायचे. एकदम साधी सोपी रेसिपी आहे आणि खायला खूप टेस्टी आहे. आणि मीठ घालायचं चवीप्रमाणे आणि लिंबाचा रस घालायचा. अर्धा लिंबू घेतलंय मी, त्याचा रस टाकते. कोथिंबीर घालायची भरपूर, टोमॅटो घालायचा आणि कांदा घालायचा. सगळं मिक्स करून घ्यायचं. हाताने केलं तरी चालेल. सगळं मिक्स करायचं. आणि आता मी नारळ घालणार आहे, आपला ह्याला खिसलेला नारळ आहे, ओला नारळ, तो घालणार आहे मी. ते फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे जरा घट्ट झालेले, तर तो पण घालायचा आहे आपली. मी हाताने चुरून घालते जरासा, भरपूर घालायचा नारळ पण छान लागतो याच्यामध्ये. आणि चांगलं हाताने मिक्स करून घ्यायचं. हाताने मिक्स केलं की सगळीकडे लागतं व्यवस्थित मसाले. थोडं तेल घालायचं. आता फोडणी करायची तयार. आता फोडणीमध्ये मोहरी टाकते, जिरे आणि कढीपत्ता टाकायचा, शेंगदाणे टाकायचे, हिंग टाकायचं आणि गॅस बंद करायचा. आणि मिरची टाकायची हिरवी. गॅस बंद केल्यानंतरच टाकायची, तेल गरम असतं. फोडणी केलेली तयार त्याच्यावर घालून घ्यायचे सगळे आणि सगळं मिक्स करायचं व्यवस्थित. ते.
खूप छान होतात आणि झटपट होतात. तुम्ही चहाबरोबर पण 4 वाजता वगैरे तुम्ही चहा घेता त्यावेळेस पण तुम्ही खाऊ शकता. छोट्याशा भुकेसाठी खूप चांगले आहे दडपे पोहे. थोडीशी शेव टाकायची, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकली तरी चालेल. आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि एक लिंबाची फोड. कशी काय वाटली माझी रेसिपी? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. हे बघा मंडळी, प्रियांका आलेली तर प्रियांकालाच मी टेस्ट करायला देते. बघ कसे झालेत.
लिंबू पिळते थोडासा.
छान झालेले आहेत म्हणते. आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा या माझ्या पद्धतीने.